बस करून हे लोक येत आहेत. व्हिडिओ कॉलवर मला ह्यांनी आता बस दाखवलेली आहे गावात. कुठून आले तुम्ही नाटक बघायला? कुठून तुम्ही नाटक बघण्यासाठी आलात का रमाईचं? आई,
ही मोढा गावातून आलेली बस आहे. या बसमध्ये भीम सैनिकांची प्रचंड गर्दी आहे. सगळ्यांना सप्रेम जय भीम. नवीन व्हिडिओत सगळ्यांचं स्वागत करते. मी रमाई नाटकाचा सिल्लोड शहरामध्ये झालेला कार्यक्रम आणि त्याचा हा छोटासा मेकिंगचा व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करते. आमचं काम आवडत असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय भीम, नमो बुद्धाय.
गावातले लोक जे आहेत, तुम्ही जर बघितलं तर हे लोक टेम्पो करून येत आहेत आणि आता नाटकाच्या ठिकाणी बस एस टी केली आहे. मोढा गावातले लोक आहेत हे सगळेजण. जय भीम. हे सगळेजण येऊ लागलेत आता. बस केली आहे आणि शंभर ते दोनशे तिकीट काहीतरी भरपूर तिकीट्स गेलेत आणि बस करून हे लोक येत आहेत. व्हिडिओ कॉलवर मला ह्यांनी आता बस दाखवलेली आहे गावातली. तर हे सगळे आपले कार्यकर्ते आहेत आणि नाटकासाठी येत आहेत. सर, ही माझ्यासाठी खूप मोठी यशाची पावती आहे की खेड्या गावा गावातून लोक गाडी करून, बस करून रमाई समजून घेण्यासाठी येत आहेत. तर ही खऱ्या अर्थानं ह्या समाजाच्या लेकीवर असं आपल्या कार्यकर्त्यांचं, मायमाऊलींचं प्रेम आहे. सगळ्यांचे मनापासून आभार मानते. भाऊ या लवकर, वाट बघते रमाई नाटक तुमची. ह्या मंजुश्री ताई मैत्री विहाराच्या इथं सुद्धा मदतीला आलेल्या आहेत, त्यांचेही मनापासून आभार मानते. आणि आता जर तुम्ही बघितलं तर हा पूर्ण हॉल आमचा रिकामा आहे, पण काहीच वेळामध्ये हा हॉल पूर्ण भरणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा हॉल भरगच्च भरला पाहिजे अशी कौतुकाची थाप सगळ्यांची असू द्या.
नाटकाची प्रॅक्टिस सुरू झालेली आहे आणि नाटकाची प्रॅक्टिस करत असताना बाहेर खूप गर्दी झालेली आहे असं मला कळालेलं आहे. माझ्या नाटकाची प्रॅक्टिस संपवून मी आता माझा बॅकस्टेजचा मेकअप करण्यासाठी चालले आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की सर्व भीम सैनिकांनी मी रमाई नाटकास प्रचंड गर्दी केलेली आहे. असंच आपलं प्रेम आणि कौतुकाची थाप असू द्या. जय भीम, नमो बुद्धाय.
कुठून आले तुम्ही नाटक बघायला? कुठून तुम्ही नाटक बघण्यासाठी आलात का रमाईचं? आई कुठून आलात तुम्ही? तुम्ही
हे जाफराबाद तालुक्यातून आलो.
कुठून आले सर?
जाफराबाद तालुका.
हे जाफराबाद तालुक्यातून काही महिला इथे रमाई समजून घेण्यासाठी आलेल्या आहेत.
जिल्हा जिल्हा जालना.
कुठला जालना?
तुमचा कोणता तालुका सांगा?
बापरे, जाफराबाद सारख्या ठिकाणी असून सांगा. ह्या सर्व महिला मंडळ इथे रमाई हे नाटक पाहण्यासाठी आलेले आहेत. हे सर्व कार्यकर्ते आहेत जे इथं सगळ्यात जास्त या कार्यक्रमाचं मॅनेजमेंट आणि विशेष असं सहकार्य केले ते हेच कार्यकर्ते आहेत आणि ह्यांनीच या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी प्रचंड दिवस रात्र मेहनत केलेली आहे.
यांची तर ओळख आहे तुम्हाला. आणि हे सुद्धा आहेत. आता हे नवीन आमचे एक अ, अनेक वर्षापासून माझा एक मित्र आहे, आम्ही सोबत काम केले, ते पण आज जॉईन झालेलं आहे आम्हाला. लहूची पण ओळख आहे. सो हे सगळा माहोल आहे. नाटकाचे व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत लवकर शेअर करते. जय भीम.
ही मोढा गावातून आलेली बस आहे. या बसमध्ये भीमसैनिकांची प्रचंड गर्दी आहे. मी रमाई नाटक समजून घेण्यासाठी, रमाईचा जीवन प्रवास समजून घेण्यासाठी हे कार्यकर्ते गावातून इथपर्यंत पोहोचलेले आहेत आणि मला या गोष्टीचा फार अभिमान वाटतो की मी केलेली कलाकृती ही समाजातील तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचत आहे. सो मी शेवटच्या क्षणापर्यंत रमाईचं कार्य जनतेपर्यंत पोहोचवत राहील. आपल्या सगळ्यांचं प्रेम, आशीर्वाद आणि कौतुकाची थाप माझ्यावर अशीच राहू द्या अशी मी सगळ्यांना विनंती करते. आणि तुम्हाला जर माझं हे काम आवडत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचे सर्व मेसेज पोहोचतील आणि ज्या जिल्ह्यात आम्ही काम करतोय त्या जिल्ह्यातील पब्लिकसुद्धा हे नाटक पाहण्यासाठी आवर्जून उपस्थित राहील. खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे, मनापासून आभार मानते. उपस्थित सर्व भीमसैनिकांचे आभार. थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.
तिकीट दाखवा, तिकीट, तिकीट दाखवा, तिकीट.
जय भीम, नमो बुद्धाय.
बोला बोला.
माता रमाईची धाडसी माता रमाईचा शो बघण्यासाठी आम्ही मोढा नगरीतील सर्व बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येनं आज रोजी या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.
क्या क्या बात, क्या बात है, वाह वाह, सही सही सही. तिकीट दाखवा, तिकीट.